समजून घ्या आधी, कट वर्क म्हणजे जी डिझाईन असते आपली, एका कपड्यावर डिझाईन तयार करून दुसऱ्या कपड्यावर कशी फिट करायची त्याला कटवर्क असे म्हणतात. वर्क तयार करताना आपण कुठली डिझाईन असू द्या, सिंगल स्टिच घेतो, नंतर मग त्याच्या बाजूला डबल घेतो, डबल झाल्यानंतर मग झिगझॅग स्टिच घेतो. हे संपूर्ण स्टिच झाल्यानंतर इथे आपल्याला आतमध्ये वर्क करायचं असतं आणि वर्क झाल्यानंतर मग आपण इथे तयार जेवढी आपण ही डिझाईन तयार केलेली असते ही इथून कट करायची असते, म्हणून याला कटवर्क असे म्हटलं जातं. कटवर्कची इथे मी जरीचा थ्रेड घेतलेला आहे आणि आधी आपण इथे साखळी तयार करून घेणार आहोत. आधी आपल्याला सिंगल साखळी घ्यायची आहे आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असतील आणि संपूर्ण aari work course करण्याची इच्छा असेल तर नक्की आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी इथे सुरुवातीपासून व्हिडिओ टाकलेले आहेत आरी वर्कचे. हे बघा, अगदी सावकाश पद्धतीने मी तुम्हाला इथे दाखवते. इथे आपण सिंगल स्टिच घेतलेली आहे संपूर्ण. आता त्याच्याच बाजूला आपण हे डबल घेत जाणार, असं जवळून घ्यायची, पूर्ण डबल स्टिच अशी मधून घ्यायची. इथे आपण संपूर्ण डबल स्टिच घेतलेली आहे. आता झिगझॅग स्टिच घ्यायची. इथे मी बाहेरच्या साईडला सुई घेतलेली आणि सुई मी खाली टाकली. धागावरती काढायचा आणि खेचून घ्यायचा, परत तिकडे आतमध्ये टाकायचा, जशी गाठ लावत जायची. परत तिकडे मी बाहेरच्या साईडला घेतला, परत मी आतमधल्या साईडला घेतला, बाहेरून बाहेरून आतून हे संपूर्ण असंच आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे, आतून बाहेरून. दिसतंय ना तुम्हाला व्यवस्थित की आपण कशा पद्धतीने इथे ही झिगझॅग स्टिच घेतोय आणि व्यवस्थित असं इथे ही स्टिच घ्यायची, म्हणजे ज्यावेळेस आपण कट करतो ना तेव्हा जेणेकरून हे सुटणार नाही. इथे आधी काय केलं आपण, सिंगल साखळी घेतली, त्याच्यानंतर डबल घेतली. डबल साखळी झाल्यानंतर आपण इथे गाठ लावली नाही, अखंड आपण हा धागा इथे वापरलेला आहे. आता इथे आपण हे झिगझॅग स्टिच घेतोय. आता ही स्टिच पूर्ण अशी आपल्याला घ्यायची आहे, इथपर्यंत आणायची. संपूर्ण आपण हे स्टिच करून घेऊया. संपूर्ण झिगझॅग स्टिच इथे घेतलेली आहे. आता इथे गाठ लावायची, इथे आपण गाठ लावून घेतली. आता हे मध्ये स्टिच करण्यासाठी आपल्याला लागणार आहे डायमंड चेन, कुंदन कलरमध्ये कटबीट, ग्रीनमध्ये शुगर बीट्स आणि हे ब्ल्यू कट बीट्स. त्याच्यासाठी आपण हा फॅब्रिक ग्लू घेणार आहोत. असे बसून घ्यायचे. हे सुकल्यानंतर आपण ते शुगर बीट्स लावून घेणार आहोत. हे 4 mmचे शुगर बीट्स लावून घेऊया. खालचा थ्रेड कट केला नव्हता, गाठ लावून तसंच ठेवलेलं. आता इथून आपण हे बघा कट करून घेतली. इथं आपण डायमंड बसवला, त्याच्यानंतर आपण इथे शुगर बीट लावून घेतले. शुगर बीट नंतर आपण इथे चेन लावून घेणार आहोत. चेन लावल्यानंतर आपण पुन्हा इथे शुगर बीट लावणार आहोत.
असं डायमंड लावला. डायमंड लावल्यानंतर शुगर बीट्स लावले. शुगर बीट्स लावल्यानंतर आपण इथे चेन स्टिच लावली. त्याच्यानंतर पुन्हा आपण इथे शुगर बीट्स लावले. गोल्डनमध्ये कटबीट, ग्रीनमध्ये आणि ब्लूमध्ये, हे तीन कलर आपल्याला इथे लावून घ्यायचे आहेत. ते गाठ लावलेली, नंतर मी इथून बरोबर मध्यभागातून मी ते हा थ्रेड काढून घेतलेला आहे. आता हे संपूर्ण आपण हे असं स्टिच करून घेणार आहोत. मध्ये काढला, मध्ये काढल्यानंतर आपण हे दोन भाग इथे करून घेतलेले आहेत. या दोन भागांमध्ये म्हणजे हे असे आपण दोन लाईन काढून घेतले, म्हणजे इथे तीन भाग झाले, 1 2 3. इथे मी खाली ब्लू कलरचे घेतले, मग नंतर ग्रीन आणि मग नंतर गोल्डन. हे संपूर्ण आपण असंच स्टिच करून घ्यायचं आहे. हे पूर्ण आधी हे पूर्ण स्टिच करायचं आणि ते गाठ लावायची. गाठ लावल्यानंतर गाठ कट नाही करायची, पुन्हा इकडून असं स्टिच करत जायचं. हे संपूर्ण आपण हे असंच स्टिच करून घेणार आहोत. हे कंप्लीट झालं, इकडचं कंप्लीट झाल्यानंतर आपण इथे गाठ लावून घेणार आहोत.
आणि इथे आपण गाठ लावून घेणार आहोत. पॅच आपण इथे तयार करून घेतलेला आहे.